नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरतीची answer key आलेली आहे. तर ही answer key तुम्हाला कशी download करायची याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, एका विद्यार्थ्याची answer key मी तर download करून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला किती मार्क्स मिळतात ते कसं तुम्हाला बघायचं ते सांगून घेतो. त्यानंतर तुम्हाला answer key घर बसल्या न चुकता कशी download करायची याच्याबद्दल माहिती आपण देणार आहे. त्यानंतर तुम्हाला वाटत असेल तुमचा प्रश्न बरोबर असून देखील चुकीचा दिलेला आहे तर त्यावरती ऑब्जेक्शन कसं घ्यायचं त्याच्याबद्दल देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, ही answer key download करून घेतलेली आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारची PDF स्वरूपामध्ये तुमची answer key download करून घ्यायची असेल तर इथे वरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल, या नंबरवरती तुम्हाला फक्त तुमचा युजर ID आणि पासवर्ड सेंड करायचा आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरला तेव्हा मेसेजवरती तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड मिळालेला असतो, तर तो तुम्हाला आपल्या या नंबरवरती पाठवायचा आहे व्हॉट्सअपवरती. त्यानंतर काही मिनिटांमध्ये तुम्हाला तुमची answer key घर बसल्या फ्रीमध्ये व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये download करून दिली जाईल. तुम्हाला अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही download करून घेऊ शकता, व्हॉट्सअपवरती PDF download करून तुम्ही मिळवू शकता. तर बघा, आता या विद्यार्थ्याची मी answer key तर download करून घेतलेली आहे. तर आता इथं बघा 2 नंबरचा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो, इथे बघा आपल्याला 2 नंबरचं उत्तर होतं 4, तर इथे त्याचे प्लस मार्क झाले 2 मार्क. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये जर तुमचा प्रश्न चुकीचा असेल तर तुम्हाला 0 मार्क दिलेले असतात. जसं की इथं बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं 1 नंबरचं उत्तर, परंतु या विद्यार्थ्याने 3 नंबरचं सिलेक्ट केलं होतं, त्याच्यामुळे त्याला इथं मार्क 0 भेटलेले आहेत. तर तुम्हाला इथं जे पण मार्क दिलेले असतात ते तुम्हाला टोटल कॅल्क्युलेट करायचे आहेत आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाहीये तुम्हाला किती मार्क मिळाले आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे, जेणेकरून आपल्याला cut off वरती लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करता येईल. तर चला, आता तुम्हाला स्वतःची answer key तुम्हाला स्वतःला download करायची असेल तर ती कशी करू शकता हे देखील सांगतो. जर आमच्याकडून download करून पाहिजे असेल तर या नंबरवरती तुमचा युजर ID password पाठवू शकता. त्यानंतर तुम्हाला answer key download करून सेंड केली जाईल. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, answer key फक्त लाईव्ह जर म्हटलं तर answer key आल्यानंतर 2 ते 3 दिवस लाईव्ह असते, तर लवकरात लवकर तुम्ही सेंड करा. त्यानंतर युजर ID password पाठवला तर ऑलरेडी वेबसाईट बंद केली जाते, त्यामुळे answer key download करून भेटणार नाही. ठीक आहे, तर बघा या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. इथे लॉगिन ID password टाकून इथं हा जो कॅप्चा दिसत आहे कॅप्चा इथं टाकून इथे लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर पटकन मी लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर इथे ॲप्लिकेशनची डिटेल तुम्हाला दिली जाते. तर संपूर्ण तुमचं ॲप्लिकेशनची डिटेल असते. तर आपल्याला सेकंड नंबरचं ऑप्शन असतं अप्लाय पोस्ट, यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या पण पदासाठी अर्ज भरलेला असेल ते पद तुम्हाला दिसेल. तुम्ही एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज भरला असेल तर त्याच्या खाली वेगवेगळी पदं दिसतील. तर या विद्यार्थ्याने एकाच पदासाठी अर्ज भरला होता, तर इथे ॲक्शनचं ऑप्शन आहे बघा, डोळ्याचं ऑप्शन आहे, या डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पुढील पेज आपल्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. पुन्हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होऊन येईल. त्यानंतर बाकी पेमेंट स्लिप, त्यानंतर ऑब्जेक्शन फॉर्म आणि त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स. 4 नंबरचं ऑप्शन आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला तुमची answer key download करण्यासाठी. बघा क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, इथं आपल्याला वेगळ्या कलरमध्ये हे नाव दिसत आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमची answer key या स्वरूपामध्ये download होऊन येईल. तर बघा आता जर तुम्हाला वाटत असेल तुमचा काही प्रश्न बरोबर असून देखील चुकीचे दिलेले आहेत तर त्यावरती तुम्ही आत्ताच ऑब्जेक्शन घेऊ शकता. तर यासाठी ऑब्जेक्शन फॉर्म देखील इथे दिलेला आहे. तर ऑब्जेक्शन फॉर्म यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, प्लसचा ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो पण प्रश्न तुमचा चुकीचा वाटत असेल, बरोबर असून चुकीचा दिला असेल असं वाटत असेल तर त्या प्रश्नाला तुम्हाला इथं क्वेश्चन ID दिलेला असतो बघा, तो क्वेश्चन ID हा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतं आन्सर बरोबर वाटतंय तर इथं ऑप्शन ID देखील दिलेले असतात, तर ती माहिती फक्त फिलअप करायची आणि सबमिट करून तुम्ही ऑब्जेक्शन देखील इथं घेऊ शकता. तर ऑब्जेक्शन देखील सध्याला चालू आहे मित्रांनो, तर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. अदरवाईज तुमचे किती मार्क मिळत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. answer key download करून घ्यायची असेल तर या नंबरवरती संपर्क करू शकता. तर चला, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.